मोठी बातमी, karmala तालुक्यातील जेऊर पोस्ट कार्यालयास आग, सर्व कागदपत्र आणि साहित्य जळून खाक. karmala तालुक्यातील जेऊर येथील पोस्ट ऑफिसला अचानक आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आग लागून संपूर्ण पोस्ट कार्यालय जळून खाक झाले आहे. अचानक लागलेल्या या आगीचं कारण समजू शकले नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू होते. घटनास्थळी karmala नगरपालिकेची अग्निशमन दलाची गाडी येईपर्यंत सर्व साहित्य, कागदपत्र व कॉम्प्युटर जळून खाक झाले आहेत. आज महावीर जयंती असल्याने पोस्ट ऑफिसला सुट्टी होती, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. आग कशी लागली यावरती जेऊर परिसरात सध्या चर्चा सुरू आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.